तर भाजप अशा धमक्यांना भीक घालत नाही असं म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य राजकीय परंपरेला अशोभनीय आहे असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. प्रवीण दरेकर यांनी माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत वक्तव्य केल्यानंतर भाजपाकडून या संदर्भात तिखट प्रतिक्रिया येऊ लागल्यात. भाजपा अशा धमक्यांना भीक घालत नाही, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य राजकीय परंपरेला अशोभनीय आहे असं सुद्धा प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तर आमदार प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय.
परंतु भारतीय जनता पार्टी अशा धमक्यांना भीक घालत नाही. बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडल्याचं उद्धव ठाकरेंच्या अशा बेताल वक्तव्यांमधनं दिसून येतं आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय परंपरेला अशोभनीय अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आहे.